मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे. संकटकाळात राज्य शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी असल्याचं सांगत पूरग्रस्तांना सर्वतोपरी मदत करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. शेती पिकांचे, जनावरांचे, घरांचे, व्यावसायिकांचे खूप मोठे नुकसान झाले असून पूरग्रस्त नागरिकांनी अशा संकटाच्या काळात धीर धरावा असं आवाहन मुख्यमंत्री यांनी केलंय. राज्य शासन संकटकाळात पूरग्रस्तांच्या पूर्णपणे पाठीशी असून नागरिकांना सर्वतोपरी मदत केली जाणार असल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर जिल्ह्याच्या माढा तालुक्यातील निमगाव तसेच दारफळ सीना या गावांना भेटी देऊन पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. दोन्ही गावातील नागरिकांशी संवाद साधला. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार अभिजित पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आदी उपस्थित होते.
जवळपास एक पूर्ण वसाहत जी आहे छोटी, ती पाण्याखाली बुडलेली आहे. बावीस लोकांना रेस्क्यू देखील एन डी आर एफनी केलेला आहे. मुळात एन डी आर एफने चांगल्या प्रकारे हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं आहे. नागरिकांमध्ये फार चिंता आहे, आक्रोश आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तातडीनं मदत सुरू केली आहे. कालही आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत, पण त्याचसोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत.
विनोद रिस्टार्ट करा. विनोद रिस्टार्ट करा.
शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल, शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत.
सर, ओला दुष्काळ जाहीर करावा अशी प्रामुख्याने मागणी होते.
साहेब, मोठ्या प्र
असं आहे की ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे.
शे कर
त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ.
कर्जमाफी कर्जमाफीची मागणी केली जाते.
कर्जमाफी केंद्राची मदत अपेक्षित आहे का सर या
कर्जमाफीची कर्जमाफी
आता पहिल्यांदा तातडीची मदत हा महत्त्वाचा विषय आहे. ती तातडीची मदत पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देण्याचं काम आम्ही करू आणि केंद्र सरकारही मदत करणार आहे. आपल्या माहितीकरता मी सांगतो की एन डी आर एफ मध्ये काही ॲडव्हान्स पैसे केंद्राने आपल्याला दिलेले असतात, जे आपण खर्च करणं चालू केलं आहे आणि आपण जे काही पैसे खर्च करू त्यातले जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसतात ते आपल्याला ते प्रतिपूर्ती करतात. मागच्याही काळामध्ये तसंच झालेलं आहे आणि जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसत नाही ते आपण आपल्या नॉर्म्समध्ये बसवून आपल्या निधीतनं ते पैसे देतो. त्यामुळे या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन हे मंत्रिमंडळाने दिलेलं आहे.
सर, आता इथे जे पूर परिस्थिती झालेली आहे, कोळेगाव नावाचं जे धरण आहे त्यातनं एकशे साठ टक्के भरलेलं असताना पाणी आधी सोडलं नाही.
कर्जमाफी.